या लोकात आणि परलोकात सुख कसे मिळते? बौद्ध कथा. या व्हिडिओमध्ये आपण धम्मपद यमक वर्गगाथा 6चा अर्थ समजून घेऊ. चुंदसुकरिकाची कथा आपल्याला दाखवते की पापी मनुष्य या लोकातही दुःख भोगतो आणि परलोकातही, परंतु पुण्य करणारा व्यक्ती दोन्ही जगात सुखी राहतो. बुद्धांचे उपदेश आपल्याला शिकवतात की दान, सेवा आणि साधना ही खरी पुण्यकर्मे आहेत, जी मनुष्याला या जन्मातही आनंद आणि परलोकातही शांती देतात. जर तुम्हाला बौद्ध प्रथा, धम्मपदगाथा आणि जीवनाचे तत्त्वज्ञान जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. 1. सुकरिकाची विचित्र अवस्था. सुकरिक सुवरासारखा आवाज काढत असे आणि शरीर ओढत असे. 2. घरातील त्रास. तो घरातील वस्तू फोडत असे आणि मोठ्याने ओरडत असे. 3. शेजाऱ्यांची व्यथा. त्याच्या चित्कारामुळे शेजाऱ्यांचे झोपणे हराम झाले. 4. कुटुंबाचा रोष. घरचे लोक त्याला धमकवू लागले. 5. बंदिस्त जीवन. शेवटी त्याला एका खोलीत बंद करून ठेवले. 6. विवश हालचाली. तो आतमध्ये लोटांगण घालत ओरडत होता. 7. मृत्यूची वेळ. तो 8व्या दिवशी मरण पावला. 8. नरकगती. तो नरकात कोसळला. 9. भिक्षूंचा प्रश्न. भिक्षूंना वाटले की तो सुवरच आहे. 10. बुद्धांना कळवले. भिक्षूंनी बुद्धांना सारी माहिती दिली. 11. बुद्धांचा उपदेश. बुद्ध म्हणाले, तो जिवंत असतानाच नरक भोगत होता. 12. कर्माचे फल. प्रत्येकाला त्याच्या कर्माचे फळ मिळते. 13. नरकातील यातना. त्याने नरकातील यातना स्वतः अनुभवल्या. 14. पुण्यात्म्याचा मार्ग. पण पुण्यात्मा दोन्ही जगात सुखी होतो. 15. या जगातील आनंद. तो या जगातही प्रसन्न राहतो. 16. परलोकातील आनंद आणि परलोकातही सुखी होतो. 17. पुण्यकर्माचे फळ. तो आपल्या पुण्याचे फळ पाहून आनंदित होतो. 18. दानधर्म. दान, सेवा आणि साधना ही खरी पुण्यकर्मे आहेत. 19. शांतीची प्राप्ती. पुण्यामुळे मन शांत आणि समाधानाने भरते. 20. पुण्याचे तेज. पुण्यात्म्याच्या मुखावर तेज झळकते. 21. परिवारात सुख. पुण्यात्मा आपल्या परिवारालाही सुख देतो. 22. समाजात त्याचा मान वाढतो. 23. पुण्याची गोडी अमृतासारखी आहे. 24. पुण्यामुळे मृत्यूची भीती नाहीशी होते. 25. या जगातला आनंदोत्सव. या जगात त्याचे जीवन आनंदोत्सव होते. 26. परलोकातील उन्नती. परलोकात त्याला देवगती प्राप्त होते. 27. पुण्यसंपन्न जीवन. पुण्यसंपन्न जीवनात समाधान असते. 28. पुण्याचे फलशित सुख. त्याचे कर्म त्याला सुखकत फल देते.
29. पुण्य व पाप यातील फरक. पाप यातना देते, पुण्य आनंद देते. 30. बुद्धांचा उपदेश. बुद्ध म्हणतात, पुण्य करणारा या लोकात व परलोकात सुखी होतो. 31. शिष्यांनी या उपदेशातून प्रेरणा घेतली. 32. संदेश. आपण सर्वांनी पाप टाळून पुण्याची वाट धरावी. 33. निष्कर्ष. पुण्य हेच या लोकातील आणि परलोकातील खरे सुख आहे. इध मोदती पेच्च मोदती कतपुण्यज्झो उभयत्थ मोदती सो मोदती सो पमोदती दिस्वा कम्म विशुद्धमत्तनो. यह इस लोक में प्रसन्न होता है तथा मरणोपरांत परलोक में प्रसन्न होता है. पुण्य करने वाला व्यक्ति दोनों जगह प्रसन्न होता है. वह अपने कर्मों का पवित्र फल देखकर मुदित होता है, आनंदित होता है. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपले विचार कॉमेंटमध्ये सांगा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.